सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चातुर्मास सुरू होईल आता द्वादशीपासून. तर ज्यांच्याकडे कुलदैवत श्री व्यंकटा वेंकटेश आहे तर त्यासाठी मला एक आवर्जून असं सांगावंसं वाटतं की व्यंकटेशाची आपण आराधना चातुर्मासात ए एक सहस्र तुलसीदल यांनी व्यंकटेशाला अर्चन आपण करायचं आहे. पूजा वगैरे छान व्यवस्थित मांडून करायची आहे. आणि व्यंकटेशाची पूजा ही म्हणजे अत्यंत फलदायी पण आहे कलियुगामध्ये. तर तिरुपती हे ठिकाण सगळ्यांनाच माहिती असेल, कारण हे इतकं प्रसिद्ध असं श्रीमंत मंदिर आहे आपल्या ह्याच्यामध्ये आंध्रामधलं तिरुपती. तर हजारो लाखो भाविक तिथे दर्शनासाठी हमखास येतात, कोणी नवस करतात. तिथे केशदान करायला फार महत्त्व आहे केशदानाचं. आणि केशदान केल्यानंतर श्री वेंकटेश खूप लवकर प्रसन्न होतात अशीही सर्वांची धारणा आहे. आणि तिथं आपण दर्शन जरी केले तर एक पॉझिटिव्हता आपल्याला मिळते आपल्या ह्याला. आणि खूप लोक असं एकही असा व्यक्ती नाही नसेल की ते तिरुपतीला व्यंकटेशाचं दर्शन नाही घेतलं. तर माझं माहेरचं कुलदैवत श्री वेंकटेश हे मला इत अत्यंत प्रिय आहे आणि माझ्या आवडीचं दैवत आहे ते. आणि आपलं म लेडीजचं कसं असतं की लग्न अगोदरचं कुलदैवत कोणी त्याची पूजा अर्चना नाही करत लग्न झाल्यानंतर. पण माझं असं माझं असं मत आहे की आपलं लग्न जरी झालं, आपण सासरी जरी गेलो तर माहेरच्या कुलदैवतेला विसरायचं नसतं आणि विसरू पण नाही, कारण ते आपलं दैवत आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत म्हणा किंवा आपल्याला ते आपल्याला साथ देतं ते. त्याच्यावर जर आपण विश्वास ठेवला, विश्वासानं कोणतीही गोष्ट आपण केली ना तर ती फलदायी असते, असं माझं तरी मत आहे. तर वेंकटेश कुलदैवत आहे, माझं माहेरचं दैवत आहे आणि ते मला खूप प्रिय पण आहे, मला खूप आवडतं. मी एकदा नाही कितीदा तर म्हणेल की ते माझ्या पा सदैव माझ्या पाठीशी उभं आहे. तर तिरुपतीला मला गेल्यानंतर जो आनंद मला होत होतो तो मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. तर त्या त्याची आपण चातुर्मासामध्ये सहस्र तुलसीदल अर्चन आपण करायचं आहे व्यंकटेशाचं. ते वेंकटेश खूप आपल्याला प्रसन्न हो होतो आणि आपल्या पाठीशी उभा राहतो. आपल्याला अडचणी आल्या को प्रापंचिक जीवनामध्ये किंवा काही आपल्याला जीवनामध्ये आ आजारपण आलं, काही आलं, पण त्याचं त्याच्यातून आपल्याला सुटका करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी आपल्याला वेंकटेश हा आपल्या पाठीशी निरंतर उभा राहतो, असं माझं तरी मत आहे.
तर वे आपण तिरुपतीला प्रत्येक जरी कोणी गे एखादी व्यक्ती जर नाही गेली तर माझा हा व्हिडिओ काढण्याचा हाच हेतू आहे की त्यांनी तिरुपती व्यंकटेशाचे दर्शन अवश्य घ्यावे आणि ते घेतल्यानंतर जी पॉझिटिव्हता येते, तिथलं जे वातावरण बघून आपल्याला मनाला एक वेगळंच आनंद मिळतो, तो आनंद आपण शब्दात व्यक्त नाही करू शकत, तर असं मला तरी वाटतं. आणि तिरुपतीचं दर्शन घे घेत घेतल्यानंतर आपलं घेण्याच्या अगोदर आपलं मन कसं असतं आणि घेतल्यानंतर जे मन आपलं बदल होते ते दर्शन घेतल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की त्याचं काय आपल्याला बेनिफिट मिळतं. तर त्याच्यासाठी मला एक आवर्जून असं सांगावंसं वाटतं की मला एक ते व्यंकटेशाचं गाणं आहे, कोणी लिहिलं हे पण मला माहीत नाही आणि कोणी गायलं हे पण मला म्हणजे माहिती नाही, पण मी एक छोटासा प्रयत्न केला आहे तो गाणं म्हणण्याचा. आणि मी दर शुक्रवारी ते गाणं म्हणत असते, आवर्जून म्हणत असते, किंवा नाही म्हणणं झालं तर मी माझ्या रेकॉर्ड करून ठेवून ते ऐकत तर असते, शक्यतो मी म्हणतच असते. आणि ते गाणं म्हणताना मला एक पॉझिटिव्हता येते माझ्या शरीरामध्ये आणि ती मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. तर हा व्हिडिओ तुम्हीच बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ते गाणंचं बोल आहेत आदिशेषा अनंत शयना असं त्याचं ते गाण्याची सुरुवात आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल माझ्या मनापासून मनापासून धन्यवाद.
आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा. रघुकुलतिलका रघुरामचंद्रा सीतापते श्रीरामचंद्रा आदिशेषा यदुकुलभूषण यशोदानंदन राधापते श्री गोपालकृष्ण आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा. कुंडलीभूषण कैलासवासा गौरीपते शिव शंभो शंकर आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा.
सागर लंकन श्रीरामदूता अंजनीपुत्रा श्री अंजनेया आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा. श्वेतांबरधर श्री चित्तविलासा शिर्डीपते श्री साईनाथा आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा. कलियुग देवा करुणींचा रावा मंगापते श्री वेंकटेशा आदिशेषा अनंतशयना श्रीनिवासा श्री वेंकटेशा. वेंकटेश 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 पाहि मां श्रीनिवास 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 रक्ष मां. वेंकटेश पाहि मां श्रीनिवास रक्ष मां वेंकटेश पाहि मां श्रीनिवास रक्ष मां.